जय भीम. हा संपूर्ण महिना फार महत्त्वाचा आहे. आपण बघतो की भारतामध्ये रिझर्व्ह बँक आहे. रिझर्व्ह बँक ही बाबासाहेबांच्या प्रयत्नामुळे स्थापन झालेली आहे असं आपण सांगता येईल. जयंती आहे. मित्रांनो, आपण बघतो की सध्या भारतामध्ये राज्यघटनेच्या अनुषंगाने खूप कार्यक्रम चालू आहेत. राज्यघटनेला लागू होऊन 75 वर्ष झालेली आहेत आणि या 75 वर्षाच्या निमित्ताने भारतभर अमृत महोत्सवी वर्ष म्हणून आपण साजरा करतोय. पण मुद्दा असा आहे की राज्यघटना यावरती सर्वांचं ध्यान आहे, सर्वांचीच त्यावरती भाषणं होतात, कार्यक्रम होतात, परंतु राज्यघटना काय आहे लोकांना अजून कळलेलं नाही. आपण जर पाहिलं तर जवळपास 2000 वर्षांच्या पूर्वी भारतामध्ये <clears throat> जो समाज होता तो समाज पुढे बदलला. म्हणजे इसवी सन पूर्व 280च्या कालखंडापूर्वी भारतामध्ये समाज मुक्त होता. पूर्वी भारतामध्ये वर्णपद्धती फ्लेक्झिबल होती आणि त्या वर्णपद्धतीमध्ये सर्वांना आपल्या कुवतीप्रमाणे, पात्रतेप्रमाणे, ऐपतीप्रमाणे कोणते वर्ण धारण करता येत होता. परंतु पुढे घटना घडल्या, बाबासाहेब प्रतिक्रांती म्हणतात आणि त्या प्रतिक्रांतीनंतर म्हणजे मुद्दा असा की इसवी सन पूर्व 180मध्ये मनुस्मृती लागू झाली आणि त्यानंतर भारतामध्ये बंदिस्त व्यवस्था निर्माण झाली किंवा बंदिस्त समाज व्यवस्था घटित झाली. तर एकंदर ह्या मनुस्मृतीच्या नंतर भारतातील पूर्वीचा मुक्त समाज बंदिस्त होऊन येथे शूद्रांच्या वरती खूप अन्याय झाले आणि हा समाज दबून गेला. जवळपास 2000 वर्ष भारतामध्ये वर्णपद्धती अतिशय जालीम पद्धतीने अंमलात आणली आणि त्या वर्णव्यवस्थेमध्ये हायरार्कीप्रमाणे जात व्यवस्था निर्माण होऊन भारतामध्ये अनेकांच्या वरती हजारो वर्ष, शेकडो वर्ष अन्याय सहन करण्याची पाळी आली. तर एकंदर अशा ह्या अवस्थेमध्ये आपण 26 जानेवारी 1950ला राज्यघटना लागू केली आणि त्यानंतर भारतामध्ये सामाजिक क्रांती सुरू झाली. आपल्या राज्यघटनेचा जो मेन हेतू आहे, जो मूलभूत ढाचा आहे, गाभा आहे, तो आहे भारतामध्ये सामाजिक क्रांती घडवून आणण्याचा. सामाजिक क्रांती म्हणजे व्यक्तीच्या जीवनामध्ये आमूलाग्र परिवर्तन घडवून आणणे, की जे सामाजिक आहे, आर्थिक आहे, राजकीय आहे. म्हणजे पूर्वी आता बोललो की प्राचीन काळी भारतामध्ये समाज मुक्त होता, तो समाज मनुस्मृतीमुळे बंदित झाला. त्या मनुस्मृतीच्या अवगुण्यांना नष्ट करून भारतामध्ये समतेवरती आधारित समाज स्थापन करणे हा घटनाकारांचा हेतू होता. <clears throat> तर या आपल्या राज्यघटनेमध्ये अनेक मूल्य आहेत जे राज्यघटनेचा बेस आहे. स्वातंत्र्य आहे, समता आहे, बंधुता आहे, न्याय आहे, अशा अनेक मूल्य आहेत. या सर्वांच्या मध्ये <clears throat> मला जे वाटतं आजच्या काळामध्ये की दोन मूल्य फार महत्वाची आहेत. एक आहे समाजवाद, दुसरा आहे धर्मनिरपेक्षता. आपण जर बघितलं तर घटना समितीच्या स्वतःच्या डिबेट्समध्ये जे पहिलं अधिवेशन झालं, त्या पहिल्या अधिवेशनामध्ये घटना समिती सदस्यांनी जी भाषणं केली तितकी महत्त्वपूर्ण होती की ती भाषणं वाचल्यावरती आपल्याला कळेल की त्या लोकांनी, त्या महान माणसांनी नवीन भारत घडण्यासाठी जे प्रयत्न केले ते किती महत्त्वपूर्ण होते. कारण घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनामध्ये जी भाषणं झाली ती भाषणं संपूर्णपणे विद्वत्तापूर्ण भाषणं होती आणि त्या भाषणांच्या माध्यमातून भारत कसा असावा यावरती फोकस केला गेला होता. म्हणजे राज्यघटना लागू झाली तेव्हा भारत एक नवीन लहानसं बाळ आहे, एक नवीन जन्मास आलेला देश आहे, बाळ आहे. आणि त्यामुळे या देशाचं नाव काय असेल येथपासून सुरुवात होते, त्या देशाची वाटचाल कशी असेल या संबंधाने तिथे विवेचन केलं जातं. <clears throat> मी आता बोललो की मला दोन मूल्य फार महत्वाची वाटतात, एक समाजवाद आणि दुसरं धर्मनिरपेक्षता. कारण फाळणीच्या पार्श्वभूमीवरती आपण घटना लिहिण्याचं काम करतोय. म्हणजे भारतामध्ये जे फाळणी झाली भारताची, त्या भारताच्या फाळणीनंतर भारतामध्ये जी हिंसा झाली, त्या दंगली झाल्या, तर लाखो माणसं मारली गेली. म्हणजे धर्माच्या पाखंडीपणामुळे किंवा धर्माच्या वेडेपणामुळे फाळणी होऊन लाखो माणसं मारली गेली. त्यामुळे पुन्हा असं होऊ नये यात होणारी काळजी घेण्यासाठी घटनाकारांनी म्हणजे सर्व सदस्यांनी अत्यंत दूरदर्शीपणाने, सुज्ञपणाने आखणी केली आणि त्या आखणीच्या माध्यमातून आपण आपल्या राज्यघटनेमध्ये अनेक कलमे तरतूद केली किंवा आपण त्यामध्ये टाकली. तर मला मी आता बोललो की दोन मुद्दे मला बोलायची होती, पण त्यापैकी एक फार महत्वाचा आहे, तो आहे धर्मनिरपेक्षता. म्हणजे मला माझ्या इच्छेप्रमाणे, म्हणजे माझ्या बोलण्याप्रमाणे दोन मूल्य फार महत्वाचे, समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता. आजच्या काळामध्ये आपण जे पाहतोय की सामाजिक व्यवस्थेमध्ये अजूनही विषमता आहे. मग ती विषमता व्हरायटीची आहे, जातीवरती आधारित आहे, धर्मावरती आधारित आहे, लिंगावरती आधारित आहे, आर्थिक विषमता आहे. हे सर्व भेद नष्ट करणं आपलं काम आहे, हे आपलं उद्दिष्ट आहे. मी आता बोललो की भारतामध्ये सामाजिक क्रांती घडवून आणणे हा घटनाकाराचा हेतू होता. म्हणजे आपल्या राज्यघटनेचा मूळ हेतू हा भारतामध्ये सामाजिक क्रांती घडवून आणणे आहे. तर या सामाजिक क्रांती घडवून आणण्याच्या प्रक्रियेमध्ये समाजवाद हा एक महत्वाचा मुद्दा आहे. सर्वांची आर्थिक विवंचना संपली पाहिजे. म्हणजे भारतामध्ये किमान पातळीवरती आर्थिक समानता स्थापन करणे हा शासनाचा सतत कर्तव्य आहे, तर केलं पाहिजे. होत नाही ऍक्च्युअली. बघतो की भारतामध्ये बहुसंख्य लोकांकडे खायची व्यवस्था नाही आहे आणि काही मुठभर लोकांच्याकडे अमाप संपत्ती आलेली आहे. हे मात्र आपल्याला अपेक्षित नव्हतं. म्हणजे घटनाकारांच्या इच्छेप्रमाणे भारतामध्ये शासन होत नाही असं मला वाटतंय. कारण भारतातील आर्थिक विषमता कमी झाल्याशिवाय लोकांच्या अधिकारांना काही अर्थ नाही, जगण्याला काही अर्थ नाही. म्हणून भारतामध्ये समाजवादी स्वरूपाची अर्थव्यवस्था निर्माण करणे हे आपलं उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी शासनाने काम केलं पाहिजे. नंबर 2, आजच्या वातावरणामध्ये किंवा आजच्या परिस्थितीमध्ये जे बोलायचं मला ते असं की आपल्या घटनेचा जो आशय आहे तो आशय सेक्युलर आहे, म्हणजे आपली घटना सेक्युलर आहे, म्हणजे आपली घटना धर्मनिरपेक्ष आहे. मी आता बोललो की घटना समितीच्या सुरुवातीच्या अधिवेशनामध्ये जी भाषणं झाली ती सर्व भाषणं भारत धर्मनिरपेक्ष असेल अशी ग्वाही देणारी होती. आणि त्याप्रमाणे आपल्या राज्यघटनेमध्ये जी कलमं आपण अंतर्भूत केली त्या कलमांच्या माध्यमातून भारतामध्ये धर्मनिरपेक्ष भारत निर्माण करण्याची आपली वाटचाल चालू झाली होती. उदाहरणार्थ <clears throat> आपल्या राज्यघटनेच्या प्रिएम्बलमध्ये आपण म्हणतो उद्देशिका, प्रस्तावना, त्यामध्ये आम्ही भारतीय लोक असा उल्लेख आहे. आता हा जो शब्द आहे किंवा ही जी संकल्पना आहे आम्ही भारतीय लोक, अत्यंत महत्वाची संकल्पना आहे किंवा अत्यंत महत्वाचा शब्द आहे तो. कारण आम्ही भारतीय लोक याऐवजी देवाच्या नावाने आम्ही भारतीय लोक म्हणा असं काहीची मागणी होती. परंतु डिबेट झाली, बाबासाहेबांनी भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं की मी या शब्दामध्ये काही बदल करणार नाही. ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब सपोर्ट केला त्या सर्वांनीच मान्य केलं की हा देश देवाच्या नावाने चालणार नाही. कारण आतापर्यंत शेकडो वर्ष धर्म आणि देव या नावाखाली लोकांच्या वर जे अन्याय झाला तो पण होता कामा नये. कारण देव ही एक अलग बाब आहे, ती एक अत्युच्च भावना आहे, ती एक आध्यात्मिक भावना आहे. परंतु राज्य करताना राज्याचा धर्म असणार नाही, राज्य धर्मनिरपेक्ष असेल, राज्य न्यूट्रल असेल. धर्म व्यक्तीला आहे, धर्म राज्याला नाही आहे. म्हणून आपण म्हणजे घटनाकारांनी राज्यघटनेच्या सुरुवातीला जे प्रिएम्बल आहे त्या प्रिएम्बलमध्ये आम्ही भारतीय लोक या नावाने सुरुवात केली. म्हणजे ही घटना जी आहे ती घटना लिहिली कोणी? ती लिहिली लोकांनी, ती स्वीकारली कोणी? लोकांनी. म्हणजे या राज्यघटनेचा जो मूळ स्रोत आहे, जो मूळ सोर्स आहे तो लोक आहे. म्हणजे देव नाही, धर्म नाही. आणि त्यामुळे ते धर्माच्या नावाने काहीतरी करणं, धर्माच्या नावाने काहीतरी शासन पद्धतीमध्ये आणणं हे चुकीचं आहे. धर्म एक खाजगी बाब आहे, धर्म व्यक्ती बाब आहे. म्हणून शासनाने शासन करताना कोणत्याही धर्माच्या आधारावरती शासन करू नये असं मला वाटतं. कारण जेव्हा शासक हे धर्माचा आधार घेतात तेव्हा राज्यघटनेला आपण तिलांजली देतो किंवा राज्यघटनेतील जो काही मूळ आशय तो बाजूला पडतो. म्हणून शासकांना धर्म नाही आहे. शासक जेव्हा जो कोणी व्यक्ती पदावर बसतो, मग राष्ट्रपती असेल, प्रधानमंत्री असेल, मंत्री असेल, खासदार असेल, आमदार असेल, शासक असतील म्हणजे प्रशासक असतील, या लोकांना धर्म वैयक्तिक आहे, खाजगी आहे. पण त्यांना शासन प्रशासन करताना धर्माच्या नावाने काम करता येत नाही. असं होत असेल तर तो राज्यघटनेशी द्रोह आहे. तो राज्यघटनेच्या विषयीचा एक काय म्हणता येईल त्यापैकी तो खोटेपणा आहे की तो आपल्याला अपेक्षित नाहीये. म्हणून आपल्या राज्यघटनेचा जो मूळ आशय तो धर्मनिरपेक्षता हा आहे. आपण बघू की राज्यघटनेच्या कलम 14 मध्ये उल्लेख आहे तो उल्लेख आहे समतेचा उल्लेख आहे आणि ती समता ही शासनासाठी सांगितलेली आहे. म्हणजे शासक लोकांनी शासन करताना आपल्या समोर जी व्यक्ती असेल त्यासोबत न्याय केला पाहिजे. म्हणजे क्रमाचा अर्थ असे असं आहे की कायद्यासमोर समानता आणि कायद्या समान संरक्षण. म्हणजे शासकांनी शासन करताना आपल्या समोर जी व्यक्ती आली असेल त्या व्यक्तीला एक नागरिक म्हणून ट्रीट केलं पाहिजे, त्याचा व्यवहार केला पाहिजे. म्हणजे शासकाने कोणत्याही व्यक्तीचा धर्म, जात न पाहता त्यासोबत व्यवहार करून त्याला न्याय दिला पाहिजे. शासकांनी व्यक्ती व्यक्तीमध्ये भेद करता कामा नये. आपण जे पाहतो की अलीकडे वातावरण असं आहे की शासक काही धर्मियांच्या बाबतीमध्ये आपल्याला झुकलेले दिसतंय, झुकलेले पाहायला मिळत आहे. तर हे चुकीचं आहे. मी आता बोललो की शासकांना धर्म नाही, धर्म खाजगी आहे, पण तो काही आपल्या घरी आहे. जेव्हा एखादी व्यक्ती सत्तेवर बसते तेव्हा त्या व्यक्तीला धर्म असत नाहीये, ती न्यूट्रल असली पाहिजे. म्हणजे पदाला पदाला महत्व आहे, व्यक्तीला महत्व नाही. धर्म व्यक्तीला आहे, धर्म पदाला नाहीये. त्यामुळे शासनकर्त्या लोकांनी, शासकांनी शासन करताना धर्माच्या आधारे काम करता कामा नये. असं होत असेल तर तो राज्यघटनेचा भंग आहे किंवा राज्यघटनेशी केलेला द्रोह आहे. आपण हे बघू की राज्यघटनेच्या कलम 25 मध्ये उल्लेख आहे की प्रत्येक व्यक्तीला आपल्या धर्माचं पालन करता येतं, म्हणजे धर्माप्रमाणे आचरण करता येतं. बरोबर आहे, तर ते तरी केलं पाहिजे. मी आता बोललो की धर्म व्यक्तीसाठी आहे, शासनात धर्म नाही आहे, राज्यात धर्म नाही आहे. आपलं राज्य न्यूट्रल आहे किंवा ते निरपेक्ष आहे, तटस्थ आहे. म्हणजे राज्याला धर्म असणार नाही, तर राज्य हे घटनेप्रमाणे चालणार आहे. त्यामुळे घटनेतील जो आशय आहे तो आशय धर्मनिरपेक्ष आहे. म्हणून माझा जो संदेश आहे तो असा आहे की शासकांनी, प्रशासकांनी शासन करताना, प्रशासन करताना आपली खाजगी जी काही भावना असेल, धार्मिक भावना, जातीय भावना, ती बाजूला ठेवून काम केलं पाहिजे, कारण हीच आपल्याला अपेक्षा आहे. असं झालं तरच भारत स्ट्रॉंग होईल, अन्यथा भारताचे तुकडे पडायला वेळ लागणार नाही. कारण आज भारतामध्ये साऊथमध्ये, पूर्वेकडे म्हणजे नागालँड, मणिपूर एक प्रकारचं गंभीर वातावरण आहे. आपल्याकडे खलिस्तानचा प्रॉब्लेम आहे. जर का भारत धर्माच्या आधारे आपल्याला चालायचं असेल तर भारतामध्ये फार मोठा उद्वेग निर्माण होईल, कारण भारताचा जो काही मूळ गाभा आहे तो धर्मनिरपेक्ष आहे. म्हणजे प्राचीन काळापासून भारताची संस्कृती ही सर्वसमावेशक संस्कृती आहे. ती कोणत्या धर्माच्या बाजूने झुकणारी संस्कृती नाही. भारतामध्ये अनेक धर्म आहेत, त्या धर्मांचे ग्रंथ आहेत. एकही धर्म किंवा एकही ग्रंथ असा नाही आहे की जो सर्वांना लागू होईल. एकच ग्रंथ आहे, तो आहे राज्यघटना, की सर्वांना लागू होऊ शकतो. त्यामुळे आपण त्या राज्यघटनेप्रमाणे काम केलं पाहिजे, तर आपल्या अधिकारांना ते खऱ्या अर्थाने आपल्याला वाव मिळेल. धन्यवाद.